गंगाखेड तालुक्यातील शिवाजीनगर तांडा येथे माधव पवार यांच्या घरामध्ये तीन चोरट्याने कपाटातील रोख 50,000 रुपये आणि दोन मोबाईल असा 69,000 रुपयाचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना घडली असून या घटनेनंतर माधव पवार यांना देखील गंभीररित्या जखमी केल्याचा प्रकार घडला आहे. या प्रकरणी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी याचा तपास सुरू केला. शिवाजीनगर तांडा येथे पहाटे 3 वाजल्याच्या सुमारास हे चोरटे घरामध्ये घुसले आणि त्यांनी घरातील मोबाईलवर डल्ला मारला. या घटनेमुळे परिसरातील भीतीचं वातावरण पसरलं आहे.
सांग एखादं कोणाचं.
दारू पिलेलं होतं, मला ढकलून दिलं भाऊ.
दारू पिलेलं होतं.
कुठला आहेस तू?
गंगाखेडचं केरोज पारधी.
गंगाखेडेरो.
सांग, सांग. घरचा नंबर सांग तू.
हाय, काय नंबर?
हा?
तुझं नाव काय आहे? नाव काय तुझं?
गोलू.
पूर्ण नाव सांग.
गोलू दगडू काळे.
हा, काळे ओन भला.
आणि हे?
आणि किती जण होते तुम्ही? किती जण होते? तिघ जण होते. दोघांचं नाव सांग.
दोघांचं नाव सांग, त्याचं नाव थांब.
दोघांचं नाव सांग ते.
हा?
दुसऱ्याचं काय नाव?
वटान बसा, वटान बसा.
सोबती सांग, सोबती.
वटान बसा.
बसा.
उठून बसा, उठून बसा.
मारू देत नाही तुला, सांग मला, सोडून देतो तुला, चल हा. काय बे तू?
मारत नाही, मारत नाही, नाही तर लय मारीन इथं करू.
ए, त्या दोघांचं नाव सांग दुसरे.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, DLP news, Gangakhed.